एचएम राहकमाता नऊ मिरज तालुक्यातील बोलवाड येथील अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लागला आरोपीचा फोटो जारी मिरज तालुक्यातील बोलवाड येथील अल्पवयीन मुलीस फूस लावून अपहरण केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती त्याच्या अनुषंगाने मिरज ग्रामीण पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान पोलिसांनी तपास करत अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावला व मुलीस सुखरूपपणे ताब्यात घेतले पण या घटनेतील संशयित आरोपी हा अजूनही परांगंदा असून त्याचे नाव नियाज शकील हवलदार राहणार बोलवाड येथील असून पोलिसांना तो ह्या गुन्ह्यातील पाहिजे असणारा संशयित असून पोलिसांकडून त्याचा फोटो प्रकाशित करण्यात आला आहे त्याची माहिती मिळाल्यास मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक अजित सिंह उपनिरीक्षक मगदुम किंवा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आले आहे या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत तर या संशयित आरोपीस लवकरच ताब्यात घेऊन त्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी दिली आहे नमस्कार मी सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आमच्याकडे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे बोलवाड येथील एक अल्पवयीन मुलगी ही हिचं अपहरण झालं होतं यामध्ये फिर्यादीने दिलेल्या वर्दी जबाबानुसार योग्य तो गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यानुसार आम्ही योग्य तपास करून मुलीला आम्ही सुखरूप परत आणलेलं आहे अपरध बालिका जी आहे पीडिता ती आम्हाला सुखरूप सापडलेली आहे ती आल्यानंतर तिचं योग्य ते मेडिकल तपासणी करून तिचं स्टेटमेंट घेऊन यामध्ये पोक्सो तसेच रेपची कलमवाढ करण्यात आलेली आहे यातील जो आरोपी होता याचासुद्धा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पथके आम्ही रवाना केलेली आहेत यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप भुएेसर यांच्याकडून स्पष्ट सांगणे आहे की ज्या कोणा अंमलदाराची किंवा कोणाची चूक झालेली असेल यामध्ये तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केल्या जाईल या, या पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे त्यासोबतच चौकशी करून सुद्धा यातील दोषींना योग्य ती कारवाई केली जाईल